Ravi news nine मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. येलूर तालुका पंचायत गणातून मतदारसंघातून पुष्पराज महाडिक यांचा उमेदवारी अर्ज दाखल. महाडिक गटाचे जोरदार शक्ती प्रदर्शन. येलूर जिल्हा परिषद मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ हर्षदा वहिनी राहुलदादा महाडिक यांनी आपला उमेदवारी अर्ज मोठ्या उत्साहात दाखल केला आहे. स्वर्गीय वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या आशीर्वादाने तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय राहुलदादा महाडिक आणि भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय सम्राटबाबा महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली हा अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. यावेळी येलूर पंचायत समिती गणातून पुष्कराज पांडुरंग महाडिक उर्फ राजन भैया तसेच बहादूरवाडी पंचायत समिती गणातून विमल मारुती खोत यांनीही आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. मतदारसंघातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांमुळे महाडिक गटाचे जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळाले. येलूरच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीचे सर्व उमेदवार सज्ज असून विजयाचा ठाम विश्वास यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
राज पांडुरंग महाडिक, राहणार येलूर, वाळवा तालुक्यातील येलूर पंचायत समिती गण या गणातून मी आता अर्ज भरलेला आहे. मी प्रथमतः वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय राजाराम बापू पाटील, स्वर्गीय शिराळा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब, स्वर्गीय तात्यासाहेब वारणा खोऱ्याचे शिल्पकार सन्माननीय तात्यासाहेब कोरे, त्याचबरोबर आमचे दिवंगत आधारस्तंभ वनश्री नानासाहेब महाडिक, त्याचबरोबर आमच्या येलूरचे अखिल भारतीय शिक्षक मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव पाटील अण्णा, स्वर्गीय माझे वडील स्वर्गीय पी आर महाडिक आबा, त्याचबरोबर स्वर्गीय श्याम वाळवा तालुक्या आमच्या येलूर गावातील पाणी पुरवठ्याचे शिल्पकार स्वर्गीय शामराव जाधव भाऊ, स्वर्गीय शिवाजीराव पाटील पोलीस पाटील भाऊ, स्वर्गीय वारणा कारखान्याचे माजी संचालक आमचे दिवंगत नेते स्वर्गीय गोविंदरावजी जाधव पापा, या सर्वांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. गेली कित्येक वर्ष मी सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत आहे. पस्तीस ते चाळीस वर्ष झाली मी सातत्यानं सामान्यांचा आवाज म्हणून येलूर व येलूर परिसरात काम करत आलेलो आहे. वेगवेगळ्या माध्यमातून असू दे किंवा वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रामध्ये असू दे, मी काम करत आलेलो आहे. आता या ठिकाणी प्रथमतः मी सांगली जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक, आमचे तडफदार आमदार सतीश देशमुख भाऊ, आमचे नेते व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल दादा महाडिक या सर्वांना मी सर्वांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मला येलूर पंचायत समिती गणामधून लढण्याची संधी दिली. खरं वास्तविक येलूरचा मी सरपंच आणि येलूरच्या सर्वच बाबीतील घडामोडीतील एक साक्षीदार म्हणून काम करत असताना मी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वच्छता अभियान राबवलं. उभ्या महाराष्ट्रानं त्यावेळी संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान असेल, पर्यावरण विकास रत्न पुरस्कार प्राप्त केलेली आमची येलूर ग्रामपंचायत असेल, महात्मा गांधी तंटामुक्ती मध्ये आम्ही विशेष प्रावीण्य मिळवलं असेल, अशा अनेक उदाहरणं मी या ठिकाणी आणि चांगल्या योजना आम्ही लोकांच्या पुढे आणल्या आणि राबवू शकलो. पण मी स्वतः एक कार्यकर्ता म्हणून किंवा ज्यावेळी राजकीय व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतो त्यावेळी सन्माननीय खासदार धैर्यशील दादा असतील, ज्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं आतापर्यंत, या सर्वांच्या माध्यमातून लाखो करोड रुपये कोट्यावधी कामं आम्ही येलूरमध्ये खेचून आणलेले आहेत. पण त्यामध्ये येलूर जसं स्वच्छता अभियानामध्ये आम्ही पुढे आणलं, निर्मल ग्राम केलं, तशा पद्धतीनं मला मिळालेलीची संधी म्हणून मी त्या संधीचं असं सोनं करू इच्छितो की गटर आणि रस्त्याच्या पलीकडे सुद्धा आपण गाव एक चांगल्या पद्धतीनं बनवू शकतो, एक आदर्श गाव बनवू शकतो. अशा अनेक योजना आहेत की ज्या गावामध्ये राबवून आपण गाव सुजलाम सुफलाम बनवू शकतो, गावाचं रूप बदलू शकतो. अशा अनेक योजना आहेत आणि मला आवडेल की त्या क्षेत्रामध्ये मी काम करू शकेन आणि मला निश्चित खात्री आहे की माझा विजय निश्चित होणारच. कारण आतापर्यंत मी स्वच्छ संजय गांधी ग्रा निराधार योजनासारख्या योजना असतील, लाडकी बहीण जी आता सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून जी लाडकी किंवा एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांच्या यांच्या कल्पनेतून जी योजना राबली ती सुद्धा प्रचंड प्रमाणात येलूरमध्ये मी राबवली. अखंड सांगली जिल्ह्यामध्ये त्यावेळी रजिस्ट्रेशन करत असताना लाडकी बहीण योजनेमध्ये येलूर अतिशय टॉपमध्ये आम्ही काम करू शकलो आणि त्याचं सर्व श्रेय मी येलूरच्या जनतेला पण देतो. आणि त्याचबरोबर माझ्यावरती जो आता विश्वास दाखवला आहे त्या विश्वासात पात्र राहून मी आता सांगितल्याप्रमाणे की विकास एक विकास आपण करतो नेहमीच, आपण त्याच्या पलीकडे जाऊन आपण गावं चांगल्या पद्धतीने बनवू शकू हेही मी पटवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. मला या येलूर पंचसमिती गणातील सर्व बंधू भगिनींना व युवकांना विनंती आहे की आजकाल सातत्यानं या चालू घडामोडीशी निगडीत असणाऱ्या या माझ्यासारख्या युवकाच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभा राहून मला प्रचंड मताने विजयी करावं एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.